काय मोदक आहे काय?
मोदक नाही हो, डाळबट्टी आहे.
मग.
पहा किती छान झाली पाहिजे. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी सकाळी सहा वाजता उठून मग सगळं डबा वगैरे करायचा असतो, स्वयंपाक वगैरे. आणि सईला पण आज पोळी भाजी द्यायची होती मला. काल म्हणते मला पोळी भाजीच दे, तर तिला मग बटाट्याची, उकडेल बटाटे असतात ना, त्याची सुकी भाजी केली आणि आमच्या सगळ्यांसाठी फ्लॉवरची भाजी केली. थोडंसं पाणी टाकून आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं होता, तर भाजी शिजण्यासाठी टाकली होती. छान मस्त आपल्या छोटी छोटी पोळी केलेली आहे आज मी. आणि तशा ना मी मोठ्याच करते, पण मी आज सईसाठी थोडी छोटी केली आणि खूप छान मस्त अशा पोळ्या झाल्या. पीठ पण खूप मस्त झालं. त्याच गव्हाच्याने आम्ही शेवई करतो. हे बघा, उकडेल बटाट्याची चटणी केली सईसाठी. आता मग मिरच्या वगैरे सगळं काही निवडून द्यावं लागतं लहान मुलांना, तर मग मिरच्या वगैरे निवडून तिचा डबा वगैरे भरला गेला. आणि मग सईचे पप्पाच गेले आज सोडवायला, मी काही गेली नाही तिला. ही बघा, तुम्हाला सगळ्यांना बाय बाय करते. तर मला घरातलं काम होतं त्यामुळे मग मी काही गेली नाही. आज वातावरण बघा किती असे ढगाळ झालेले आहे ना, पूर्ण दिवसभर रिमझिम रिमझिम. ज्या ताईंनी शेवईची ऑर्डर केलेली आहे ना त्यांचे येऊन जातील. तर शेवई आता तयार आहे. आणि त्यानंतर मग आम्ही आज आपल्याला करायचं होतं महिन्याचा किराणा, तर इथेच सिन्नरमध्येच एक शॉप आहे, तिथून आम्ही किराणा करत असतो. आणि मॉलमधून आहे ना असं शॅम्पू वगैरे डिटर्जंटच्या काही वस्तू घेत असतो आम्ही. तर आता चार वाजले, दुपारचं काही शूट केलं नाही कारण घरातलं आवर आवरणं सावरणं असतं. त्यानंतर सईला पुन्हा आणणं, सईला घेऊन येतानाच आम्ही किराणा करून आणला एवढा सगळा काही. तर आपल्याला महिन्यात जेवढं लागतं तेवढं काही घेतलेलं आहे. आणि यामध्ये तांदूळ दिसत नाही, तर तांदूळ तर म्हणजे आम्ही पहिले ना त कट्टाच घेतलेला होता ना, त्यामुळे आम्ही किरदर महिन्यात किराणाला तांदूळ घेत नाही. तरी ते दुसरे बासमती आणलेले आहे, कारण इंद आपल्याला मस्त अशी बिर्याणी करायची ना, ते पण तुम्हाला रेसिपी दाखवेल. आणि माझे खूप केस गळती होते, तर त्यासाठी मी केश किंग तेल आणले आता वापरण्यासाठी, कारण बोरचं पाणी ना खूप केस पातळ होत चालले माझे, त्यामुळे. आणि एवढं सगळं काय हे बघा हे आहे, तर हे तांदूळ आणलेले आहे मी. तर भात केल्यानंतर तुम्हाला दाखवेलच कसं होतं काय. सगळ्यांसाठी मस्त चहा केला. सईला बिस्किट पार्लेजी खायचं होतं, आणला आणि मग तिला काही पूर्ण चहा नाही देत आम्ही, तिला दूध देत दिला, नॉर्मल थोडासा चहा दिला. आणि माझ्या ननंदबाईंना भेटायला आल्या होत्या माझ्या दुसऱ्या ननंदबाई, तर मग सगळ्यांसाठी आम्ही चहा केला. बाहेर मस्त असं रिमझिम चालू पाऊस चालू होता. आणि बघा सई आपली लगेच ती तिचं तिचं उचलून घेतला आणि आजीच्या मांडीवर जाऊन बसली आहे. चला आज आपण करणार आहे मस्तपैकी डाळबट्टी. तर दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतले, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि चवीपुरता मीठ टाकलेलं आहे. तर आता आमच्या सगळ्यांसाठी जेवढं लागेल ना तेवढं मी पीठ घेतले, तर तुम्ही तुमच्यासाठी जेवढं अंदाजेनुसार आपण घेऊ शकतो. आणि त्यामध्ये ओवा टाकलेला आहे, ओवा थोडासा हातावरती घासून घेतलेला आहे. आणि त्यानंतर साजूक तूप, साजूक तूप टाकल्यानंतर सगळं काय पीठ आहे ना आपल्याला मिक्स करून टा घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकली मी आणि पुन्हा ते सगळं काही मिक्स केलं. म्हणजे पीठचं म्हणजे साजूक तुपेने सगळे काही पिठाला लागलं गेलं पाहिजे. आणि हे पीठ आपल्याला ना कोमट म्हणजे कोमट पाणी करून ना मग पीठ मळायचं आहे. तर थोडंसं गॅसवरती मी कोमट पाणी पण करून घेतलं आणि हळद टाकल्यानंतर पाणी टाकल्यानंतर सगळं काही मळून घेतलं. तर आपण जे पोळ्यांचं पीठ करतो ना त्यापेक्षा थोडंसं आपल्याला ना ते असं निब्बर म्हणजे पुऱ्यांना कसं आपण करतो त्याप्रमाणे करायचं आहे हे. आणि छान मस्त पंधरा ते वीस मिनटं पीठ भिजू द्यायचे. तुम्ही जास्त वेळ भिजू दिला, अर्धा तास भिजू दिला तरी चालेल. माझं तो खूप वेळ भिजत होतं कारण मला पाहुणे आलेले होते भरपूर. तर प्रत्येक काही शूट घेतलं नाही मी, कारण आहे ना पाऊस पण येत होता, फोन चार्जिंग लावलेला होता, कारण म्हटले पाऊस आल्यानंतर लाईट जाते, त्यामुळे मग मी काही जास्त शूट नाही घेतलं. पण पीठ मळल्यानंतर दोन तास माझं पीठ भिजत होतं हे, कारण पाहुणे येत होते, लेट झालं होतं आम्हाला करायला. आणि मग मामांनी येताना मस्त आहे ना गरमागरम वडापाव घेऊन आले होते. मग आम्ही ना पीठ भिजलं तर तोपर्यंत आम्ही मस्त वडापावचा नाश्ता केला. सई इकडे आपली फ्रुटी पिते आहे. आणि सगळ्यांचं आमच्या इथे छान टी व्ही पाहण्याचंही चालू होतं, खाण्याचं पण चालू होतं. आणि त्यानंतर मग पाहुणे सुरू झाले. पाहुणे सुरू झाले तर नऊ वाजले आणि नऊ वाजता मग आम्ही डाळबट्टी केली. इकडे भात टाकला.
पडली इकडे पडली
ओके, तू बॅग लावून कुठे चालली?
शाळेत.
शाळेत चालली. आत्ता अभ्यास करते म्हणा, मी आता अभ्यास करणार आहे.
आम्ही शाळेत चाले पुण्यात
<laughs>
शाळेत.
चला सगळ्यांचा चहा पाणी झाला. वडापाव आणले होते बाहेरनं, तर खाऊन वगैरे झाले. आणि आता आज छान मस्त काही ताईंनी मला मागेच कमेंट केली होती पण जमलं नव्हतं, तर डाळबट्टीची रेसिपी दाखव. तर आज तुम्हाला संपूर्ण डाळबट्टीची रेसिपी दाखवणार आहे, एकदम सोपी साधी. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि इकडे आपली ना डाळ पण आहे ना, इकडे भात पण टाकलेला आहे, इकडे डाळ पण शिजलेली आहे. आणि इकडे आपलं पीठ पण असं हे करून ठेवले, मळून ठेवलेलं आहे आणि रुमालाने झाकून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला कसं पिठामध्ये काय टाकले सगळं काय दाखवलेलं आहे. आता मी सईचा थोडा वेळ अभ्यास घेते, कारण पीठ भिजून द्यायचे आपल्याला, तोपर्यंत सईचा अभ्यास पण घेऊन होईल माझं. आणि
अभ्यास झाला का डान्स, अभ्यास झाला डान्स.
हो, आणि इकडे आपलं किचन पण क्लीन. इकडे आई आहे ना लसूण सोलताय आणि ताई टी व्ही बघताय. आणि सई आता अभ्यास करणार हो ना. देवपूजा पण झाली आहे.
आजीने येऊन द्याडा आजीने आम्ही चप्पलाला गेलो होतो.
कोणी दिलं होतं घेऊन? हां, जत्रेला गेले होते का?
चला तर आता देवपूजा पण झाली होती आणि ना सईचा अभ्यास पण घेतला आणि सईचा अभ्यास ज करताना ना पाहुणे पण चालू होते, पण मस्त आता अभ्यास करते. तर मी तिला आहे ना एक काढायचं शिकवत होते आणि लहान मुलांना आहे ना थोडंसं आहे ना हसून खेळूनच अभ्यास केला पाहिजे, म्हणजे शिकवलं पाहिजे. आणि मस्त त्याचे ना म्हणजे खेळवून तिला शिकवलं का ती मस्त अभ्यास पण करते आणि लक्षात पण राहतं तिच्या. आणि मग मी तिला आहे ना एक काढायचं आहे ना असे तीन डॉट काढून दिले आणि मग तिला फक्त सांगितलं सगळ्या लाईन एकमेकांना जॉईन कर. हे बघा अशा प्रकारे तुमचेही लहान मुलं असतील ना तर अशा प्रकारे तुम्ही शिकवा, म्हणजे ते नाही की ना असं गेम म्हणून ते ना शिकून पण जातात. आणि आपल्या सईची बडबड चालू होती. तर मग मी सगळ्यांसाठी इकडे ना चायनीज म्हणजे आपली नूडल्स केले. तर हक्का नूडल्स खूप टेस्टी आणि छान झालेले होते. तर पाहुण्यांना पण दिले, पण मग शूट काही घेतलं नाही मी, कारण सगळे काही कामं घाई सगळं एक होतं त्यामुळे. तर म्हणजे पाच नंतर पाहुणे सुरू झाले ना तर रात्री आम्हाला अकरा वाजले ब झोपायला, म्हणजे किचन वगैरे क्लीन वगैरे करता करता. तर ताईंनी पण मला आज खूप मदत केली. तर डाळ तर त्यांनीच केली माझ्या नणंदबाईंनी. तर बऱ्याच ताईंच्या म्हणजे कमेंट आहे की तुझी नणंदबाई प्रेग्नेंट एक आहे का, तर हो आहे. तर हे बघा मस्त असं पीठ भिजलं गेलं. तर पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास पीठ पीठ भिजून ठेवायचं, पण माझं जास्तच भिजलं गेलं होतं, खूप वेळ झाला होता, नऊ वाजले होते. आणि मग आता डाळबट्टे म्हणजे कसे करतो तर हे बघा आता ना पीठ आहे ना एक एका पिठाचे ना मी चार आहे ना समान भाग केले. जेवढं आपल्याला पातळ लाटता येईल ना तेवढं असं लाटायचं, पोळीच्या प पेक्षा थोडंसं प पातळ लाटायचं. आणि मग एका साईडला पूर्ण असं पूर्ण गोल तेल लावून घ्यायचं. तर पुन्हा असं ना त्याला मुडपून घ्यायचं दोन्ही साईडला. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये क दिसेल, तर याप्रमाणे तुम्ही करा. प्रत्येक याला असं तेल लावायचं, त्यामुळे त्याने छान मस्त असे पूड येतात. तुम्ही बघा पुढे व्हिडिओमध्ये खूप छान मस्त असे ना लेयर आले होते त्याला आणि खूप छान मस्त झाल्या होत्या. तर मी तेलाचा वापर केला, तर तुम्ही ना साजूक तुपाचा पण वापर करू शकतात. त्यानंतर मी हे ना जेव्हा वाफवायला ठेवले ना तेव्हा वरून सगळ्या ब बट्ट्यांना ना मस्त साजूक तूप लावलं, त्याने खूप छान मस्त टेस्ट येते. दुसरंही अशाच प्रकारे करून घेते मी. कशा प्रकारे केले तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि करून बघा. मस्त असं तर पाऊस येतोय बाहेर, असं छान मस्त असं वेगवेगळ्या डिशेस खाऊशी वाटतात ना, तर ही पण डिश तुम्ही करून बघा. आणि डाळ आपण आंबट गोड वरण करतो किंवा आपण इडलीला सांबार करतो, ते तुम्ही करू शकता या. तर व डाळीची काही तुम्हाला रेसिपी डिटेलमध्ये दाखवली नाही, पण खूप छान मस्त असं आहे ना गोड आंबट वरण केलेलं होतं ताईंनी, तिखट वगैरे असं खूप छान मस्त झालं होतं ते पण तुम्हाला ते पण दाखवेल शेवट मी. पण रेसिपी काही शूट नाही केली, कारण सगळं काही रेसिपी काही याच्यात दाखवली असती ना खूप मोठा व्हिडिओ झाला असता. आणि मग त्यांनी आहे ना डाळ टाकून दिली होती. तर हे बघा छान मस्त असं बट्ट्यांचा त्याला आकार द्यायचा.
तर मग ताई पण आल्या, कारण भरपूर अशा बट्ट्या करायच्या होत्या ना. हे बघा, त्यांनी वरतून सगळ्या बट्ट्यांना साजूक तूप लावलं, त्यानंतर मी पण लावून घेतलं. आणि इकडे ना पातेल्यामध्ये पाणी टाकले, छान मस्त पाण्याची उकळी पण आली होती. हे बघा, वाफ दिसते तुम्हाला. आणि आपल्याकडे चाळण असते ना पोह्यांची, ती ठेवू शकतो. माझ्याकडे नव्हती, मग मी पुरणाची ठेवली, कारण आहे पण ती दिवाणमध्ये आहे. म्हटले एवढं काढण्यापेक्षा पुरणाच्या चाळीमध्ये पण खूप छान मस्त झाले. चाळणीला पण थोडंसं ना तूप तेल लावू शकतो, तर आम्ही तूप लावून घेतलं होतं चाळणीला पण, जिथे आपल्याला ठेवायचं आहे तिथे. आणि सगळ्या बट्ट्यांना पण लावून घेतलं, साजूक तूप लावलेले मी वरतून. आणि वाफ जाणार नाही असं झाकण ठेवायचं आणि छान मस्त अशा वाफवून घ्यायच्या. त्यानंतर पुन्हा ना थोड्याशा चेक करायच्या अधूनमधून आणि एक म्हणजे उलटपालट करायची. आणि वाफल्यानंतर पंधरा ते वीस मिनटं मस्त होऊन जातात त्या. पहिले याला थोडासा वेळ लागतो, नंतरच्या पटपट होऊन जातात. तिकडे साधं पण वरण केलं होतं भातासोबत आणि आपला गोड आंबट पण वरण केलं होतं. आणि हे बघा, चाकूनी त्या घालून बघताय, म्हणजे आपली पीठ जास्त काही चिटकत नाही याला, म्हणजे आपली बट्टी तयार आहे. आता ती छान मस्त असं वाफवलंय ना, खूप मस्त झालंय. आणि
धर धर ए धर ना, ए धर ना.
डाळ बट्टी खायची ना,
काय मोदक आहे काय?
मोदक नाही हो, डाळ बट्टी आहे. पहा किती छान झाली, पहिल्यांदाच ट्राय केले
दाल बाटी.
डाळ बाटी.
हा.
डाळ बाटी खूप छान मस्त झाली, वाफून घेतली ना आणि छान मस्त वाफली पण गेली. आता ती कट करते मी. तर कट केल्यानंतर पुन्हा ते कट करायचे चार आणि त्यानंतर पुन्हा त्या फ्राय करायचे आपल्याला. हे बघा, हे असे कट करून, हे बघा लेअर पण किती छान आहे, मस्त असे लेअर पण आलेले त्याला. तुम्हाला मी दाखवलं ना. आणि ना डाळी म्हणजे डाळ केलेली ना, तर म्हणजे आंबट गोड वरण केलेलं आहे, एक साधी आपली डाळ केलेली आहे. रेसिपी काही दाखवली नाही कारण माझ्या ननंदबाईंनी केले. आणि ना पाऊस येतोय बाहेर, तर लाईट पण जाण्याची शक्यता होती ना. आज ना आमच्या घरी खूप पाहुणे येत होते, मग डिटेलमध्ये रेसिपी काही डाळीची दाखवली नाही, डाळबट्टीची संपूर्ण दाखवलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, कारण मी पण करून बघितली. तर थोड्याशा आपल्या आयडिया वापरून वापरून म्हटले करून बघू. तर एकदा केली होती आम्ही पहिले कुंदडीला राहायचो ना तिकडे केलेली होती, आणि त्याने बऱ्याच दिवसातून केलेली पुन्हा आज. छान झालं पाय, मस्त पुढं आले ना मधून.
एकदम बरे आहे. हा, ते नाही का चार पुडीचे आपण पोळ्या करतो बाय, तशाच पुढं आले त्यांना.
हो ताई, ओ ताई, हे बघ किती छान झालं मधून.
ए पण मी नाही पाहिलं बरं का ग प्रियंका.
काय हे नाही पाहिजे का?
ये पुढे. नाही नाही.
फूड फूड आले ना त्याला.
हा.
हो
तेच ना.
मस्त आले बा पुढं.
हा.
माझा कशाला काढतो? मी काय स्वयंपाक करते का?
हे बघा, एक का असं जवळ. ओके, चला तर आता सगळे काही थोडेसे ना तेलामध्ये मी तळून घेते. जरा जास्त आपल्याला कडक नाही करायचे आहे, थोड्याशा हलकीशा आपलं तळून घेतल्यानंतर त्या काढायच्या आहे. कशा तळते ते पण तुम्हाला दिसेल पुढे व्हिडिओमध्ये. कसं झालं सईचे पप्पा?
एकच नंबर,
ताई कशी टेस्ट? एकच नंबर आहे का?
एकच नंबर आहे.
सईच्या आजी सईसारखं एकच नंबर. <laughs> आता आम्ही जेवण करतोय.
ते वाटीमध्ये काय?
काही नवीन पदार्थ करायचा असला की खूप सारे भांडे निघतात. खूप सारे भांडे निघाले होते, तर म्हटले चला झटपट असा किचन क्लीन करू. आपला असा किचन छान मस्त क्लीन झाला. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला तुम्हा सगळ्यांना बाय बाय.